बिस्किटासारखी खुसखुशीत अशी ही शंकरपाळी बनवून तयार होते. अगदी अचूक प्रमाणात, वाटीच्या प्रमाणात सांगणार आहे, अगदी अचूक प्रमाण आहे. बघा शंकरपाळी काय छान टम्म फुगलेत आणि अगदी खुसखुशीत अशी ही शंकरपाळी झाली आहे. हे बघा किती इझिली हाताने लगेच तुटती आहे. बघा मस्त छान असे टम्म फुगली आहेत आणि सर्व एकसारखे छान असे तळले गेलेत. कलर बघू शकतात किती छान आले आहे. जे वाटीचं प्रमाण सांगते त्या प्रमाणात जर तुम्ही शंकरपाळी केले तर कधीच फसणार नाही आणि तेलातसुद्धा विरघळणार नाही. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. ह्या एकाच वाटीने आपण सर्व साहित्य मोजून घेऊया. तूप घेतलं आहे, 1 वाटी पिठी साखर आणि 1 वाटी पाणी लागेल आणि चिमूटभर मीठ. पाण्याच्या ऐवजी तुम्ही दुधाचा सुद्धा वापर करू शकतात. एकाच वाटीने सर्व आपण प्रमाण घेणार आहोत. आणि इथं 4 वाट्या मैदा घेतला आहे. चला आता इथं मी एका पातेल्यामध्ये 1 वाटी पाणी घेते आहे. पाणीऐवजी तुम्ही 1 वाटी दूध वापरलं तरी चालेल, पण बऱ्याचदा काय होतं दूध फाटण्याची शक्यता असते, म्हणून मी इथं पाण्याचाच वापर करते. आणि पाण्याची शंकरपाळी जी आहे ती जरा जास्त टिकतात पण आणि वाससुद्धा येत नाही, म्हणून मी पाण्याचाच वापर करते. नाहीतर दूध आणि पाण्याची टेस्ट दोघांचे जरी आपण शंकरपाळी केली तरी टेस्ट शंकरपाळीची सारखीच लागते. आता 1 वाटी साखर ही छान मिक्स करून घ्यायची आणि गॅसवर पातेलं ठेवून साखर विरघळेपर्यंत आणि पाण्याला थोडीशी उकळी येईपर्यंत हे छान मिक्स करून घेऊया. हे बघा आता थोडं पाणी गरम झालं की मग नंतर त्यामध्ये आपण तूप घालायचं. म्हणजे काय होईल, गरम पाण्यामध्ये जे तूप आहे ते पटकन विरघळलं जाईल, म्हणून पाणी गरम झाल्यानंतरच त्यामध्ये तूप घालायचं आणि तूप पण असं छान विरघळून घ्यायचं. आणि खूप जास्त त्याला उकळी काढायची नाही आहे, फक्त काही सेकंदासाठी फक्त गरम होईपर्यंत आपण हे मिश्रण गॅसवर ठेवूया. हे बघा आता बऱ्यापैकी गरम आहे मिश्रण आणि आता हे कोमट होऊ द्यायचं. खूप जास्त गरम गरम असतानाच पीठ भिजवायचं नाही आहे. आता हे थोडा वेळ 5-10 मिनटं मी थोडं थंड करून घेतलं आहे. खूप थंड नाही पण कोमट, थोडंसं कोमट असं मिश्रण आपल्याला हवं आहे. आणि आता हे लगेच आपण मैद्यामध्ये टाकून मैदा भिजवून घेऊया. आणि 1 वाटी जे जे प्रमाण सांगितलं आहे त्यामध्ये 4 वाटी मैदा अगदी अचूक प्रमाण आहे. आता पाण्यामध्ये जसा मैदा लागेल तसा आपण भिजवून घेऊ. हे जे पाणी आहे 4 वाटी मैद्यासाठी अगदी परफेक्ट आहे. मैद्यामध्ये मी थोडंसं मीठसुद्धा घातलं होतं चिमूटभर, ते दाखवायचं स्किप झालं. नाही घातलं तरी काही हरकत नाही, पण थोडंसं मी घातलं आहे. आणि आता हे सर्व मिश्रण छान हाताने मिक्स करून घ्यायचं. आता हा बघा हा गोळा खूप घट्ट पण होत नाही आणि खूप पातळ पण होत नाही, थोडासा आपल्याला असा मीडियम साईजचा म्हणजे थोडा घट्टसरच असा गोळा हवा आहे.
हे बघा, छान असं हाताने सर्व जे पाणी आहे, तूप, साखर आणि पाणी हे मैद्यासोबत छान असं मिक्स करून घ्यायचं. हे बघा, असा गोळा आपल्याला हवा आहे, एकदम घट्ट पण नको आणि खूप पातळ पण नको. आणि आता हे झाकून ठेवायचं नाही, लगेच याचं आपण शंकरपाळी करायला घेऊया. हे बघा, आणि आता हा खूप असा चोळून घ्यायचा नाही, अगदी हलक्या हातानेच मी इथं गोळा करून घेते आहे. जेवढा तुम्ही ओबडधोबड हा गोळा ठेवणार तेवढी तुमची शंकरपाळीला लेयर्स खूप छान येतील. म्हणून खूप जास्त असा गोल असा गोळा करत बसायचं नाही, असाच राहू द्यायचा. हे बघा, थोडासा ओबडधोबडच ठेवला आहे मी. आणि आता हे आपण लाटून घेऊया आणि बाकीचं जे मिश्रण आहे ते झाकून ठेवायचं, म्हणजे ते कोरडं पडणार नाही. आणि आता हे छान आपण पीठ लाटून घेऊ. चॅनलवर नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघायला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आणि छान आता हे गोळा आपण इथं लाटून घेऊ. बघा, असं आपल्याला हवं आहे, खूप जास्त बारीक लाटायचं नाही, जाडसरच ठेवायचं. आणि ज्या आता एजेस आहेत त्या कट करून घ्यायच्या, म्हणजे छान अशी एकसारखी अशी शंकरपाळी होतील. हे बघा, सर्व असं कट करून घेतलं आहे चारी साईडनी आणि मस्त असा याची आता शंकरपाळी तयार करून घेऊ. तुम्हाला जर मोठ्या साईजमध्ये कट करायचे असतील तर तसं कट केलं तरी चालेल, साईज छोटी हवी असेल तर छोट्या साईजमध्ये कट करा, डायमंड शेपमध्ये हवे असतील तसं कट करा. पण अतिशय चविष्ट अगदी खुसखुशीत अशी ही शंकरपाळी तयार होतात. मस्त हे बघा, अगदी छान अशी टम्म फुगली जातात आणि तळल्यावर सुद्धा खायला खूप छान चविष्ट अशी ही शंकरपाळी लागतात. हे बघा किती छान फुगलेत, तुम्ही बघू शकतात. मस्त अशी जाडसरच आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. बघा, असं टेक्स्चर आपल्याला हवं आहे. आणि आता इथं सर्व शंकरपाळी मी लाटून घेतली आहेत. हे बघा, मस्त अशी जाडसर शंकरपाळी तयार आहे. चला आता तळायला घेऊया. आधी कढईमध्ये तेल छान गरम तापू द्यायचं आणि खूप कळकळीत तेल तापलं की नंतर गॅस मीडियम करायचा आणि मग शंकरपाळी छान अशी मंद मीडियम गॅसवर तळून घ्यायची. खूप लो फ्लेम करायची नाही आणि खूप हाय फ्लेमवर सुद्धा तळायची नाही आहे. जर गॅस फास्ट असला तर काय होईल, वरची लेअर आहे ती वरची जी लेअर आहे ती तळल्यासारखी वाटेल, पण आतमध्ये शंकरपाळी कच्ची राहतील. म्हणून काय करायचं, मीडियम गॅसवर सारखं शंकरपाळी हलवत राहायची, ढवळत राहायची आणि मस्त मीडियम गॅसवर एकसारखे कलर येईपर्यंत शंकरपाळी छान तळून घ्यायची.
हे बघा, सारखं इथं मी परतून घेते आहे आणि एकसारखा असा कलर येतो शंकरपाळ्यांना आणि अजिबात तेलात विरघडले नाही, तुम्ही बघू शकतात. जर तुपाचं प्रमाण थोडं जरी जास्त झालं तर लगेच काय होतं, शंकरपाळी तेलामध्ये टाकल्यावर विरघळायला लागतात. मी जे प्रमाण सांगितलं आहे ते अगदी अचूक प्रमाण आहे. हे बघा, छान असा कलर आला आहे बघा. आता शंकरपाळी आता काढून घेऊयात. जर जास्त तळली गेली तर काय होतं, त्यांचा जो कलर आहे खूप डार्क ब्राऊन होतो. आता तळल्यानंतर शंकरपाळींचा कलरसुद्धा लगेच चेंज व्हायला लागतो, म्हणून हा असा जो कलर आहे अगदी परफेक्ट आहे. हे बघा, अगदी खुसखुशीत आपली शंकरपाळी तळली गेली आहे. कलर बघा एक सारखा आला आहे आणि छान अशी टम्म फुगली आहेत आणि अगदी खुसखुशीत बिस्किटासारखी खुसखुशीत अशी ही शंकरपाळी बनवून तयार आहे. बघा किती छान झालेत, बघू शकता तुम्ही. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या छान छान रेसिपीसोबत. बाय.